JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
भारतीय बौद्ध महासभा उपासिका मीराताई आंबेडकर यांनी पंचेचाळीस वर्षात संपूर्ण देशभर फिरून शेकडो कार्यक्रमामध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे the Buddhist society of India आणि समता सैनिक दलाचे कार्य केले आहे. त्या भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षक आहेत. त्यांनी गेले पंचेचाळीस वर्ष केलेल्या कार्याचा गौरव आणि महाउपासिका मीराताई आंबेडकर यांचे नाव गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद घ्यावी असे भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय सचिव बी एच गायकवाड गुरुजी हे ठाणे जिल्हा शाखा आनंदवाडी कल्याण पूर्व येथे ऐतिहासिक मीराताई आंबेडकर यांच्या पुस्तकाचे वितरण सोहळा प्रसंगी बोलत होते. शुक्रवार दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर सभागृह, आनंद बुद्ध विहार, आनंदवाडी, कल्याण पूर्व येथे भारतीय बौद्ध महासभा ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने उपासिका मीराताई आंबेडकर यांचा दस्तऐवज या पुस्तकांचा वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष विजय गायकवाड गुरुजी होते. तसेच या वितरण सोहळ्यात पुस्तकाला प्रचंड प्रतिसाद मिळाला. राष्ट्रीय सचिव ॲडव्होकेट एस एस वानखेडे यांनी सर्व उपस्थितांना या पुस्तकाबद्दल ताई साहेबांच्या आणि आंबेडकर परिवाराच्या बद्दल बहुमोल मार्गदर्शन केले. या पुस्तकाचे लेखक भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय उपाध्यक्ष ॲडव्होकेट एस के भंडारे, राष्ट्रीय सचिव B H Gaikwad Guruji, S S Wankhede sir आहेत. महाउपासिका मीराताई आंबेडकर अर्थात दि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या दस्तावेज या पुस्तकाचे उद्घाटन भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या हस्ते झाले. वितरण सोहळा प्रसंगी ठाणे जिल्हा सरचिटणीस प्रभाकर सूर्यवंशी, कोषाध्यक्ष उत्तम सोनावणे यांच्यासह ठाणे जिल्हा पदाधिकारी, महिला पदाधिकारी, विविध तालुक्यातील पदाधिकारी, केंद्रीय शिक्षक शिक्षिका, बौद्धाचार्य, माजी श्रामणेर, उपासक उपासिका यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅमेरामन अशोक सिरसाट सह बातमीदार रत्ना सोनावणे, JANHIT NEWS MAHARASHTRA, कल्याण.